नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे कुसरुंडची मळाई देवी व कड्यावरून कोसळणारा धबधबा याविषयीची माहिती जाणून घेऊया. पाटण तालुक्यातील पाटणपासून मोरगिरी रस्त्याने पूर्वेला आल्यानंतर किंवा मरळी कारखाना गव्हाणे वस्तीपासून पश्चिमेला आल्यानंतर कुसरुंड हे गाव लागते. या कुसरुंड गावाच्या दक्षिण दिशेला मोठा डोंगर आहे. या डोंगरावरती जाण्यासाठी रस्ता आहे, तिथंपर्यंत आपण गाडीने जाऊ शकतो. नंतर पायवाटेने डोंगरदरीमध्ये असणाऱ्या मळाई देवीकडे जाता येते. आपण पाहत आहे बाजूच्या चित्रामध्ये वस्ती दिसत आहे, ते कुसरुंड गाव असून त्याच्या उजवीकडे मळाई देवीची चौकट, मळाई देवी आणि डोंगरावरून कोसळणारा धबधबा पाहत आहात. मळाई देवीच्या गुहेकडे आणि धबधब्याकडे जाण्यासाठी प्रथम आपल्याला वरील फोटोमध्ये दिसणारे वळणावळणाचा कच्च्या रस्त्याने वरती गाडीने जाता येते. काही अंतर गाडीने गेल्यानंतर पुढे रोड नसल्याने आपल्याला गाडी तिथेच थांबवावी लागते आणि तेथून पुढे पायी मंदिरापर्यंत चालत जावे लागते. या कच्च्या पायवाटेने चालत चालत पुढे गेल्यानंतर आपणाला मळाई देवीचे मंदिर आणि धबधबा दृष्टिक्षेपात येतो. प्रथम आपणास मळाई देवाच्या डोंगर कपारीमध्ये ओळीने 5 ते 6 अशी मधाची पोळी पाहायला मिळतात. त्यामुळे येथून जाताना सावधपणेही जावे लागते.
मळाई देवीच्या मंदिराजवळ खूप मोठी कपारी दिसते. या कपारीत गुहा असून आत वाकून जावे लागते. ही गुहा किती लांब आहे हे नक्की सांगता येत नाही. या गुहेत साळिंदर प्राण्याचे वास्तव्य असावे हे तेथे आढळून आलेल्या काटेरी टोकदार पिसावरून अंदाज लागतो. मळाई देवीच्या मंदिराजवळ गेल्यावर चौकटीसमोरच आपणाला तुळशी वृंदावन दिसते. चौकटीच्या दोन्ही बाजूला काही देवदेवतांच्या मूर्त्या असणाऱ्या प्रभावळी आहेत. या तुळशी वृंदावनातील तुळशीवर तसेच देवीच्या मंदिराच्या चौकटीच्या बाजूला असणाऱ्या देवदेवतांच्या प्रभावळीवर काही भक्तांनी गुलाल उधळलेला आपणास दिसत आहे. श्री मळाई देवीची मंदिराची चौकट ही निळ्या रंगाने रंगवलेली असून दरवाजे हे तांबूस रंगाने रंगवलेले दिसत असून चौकटीवर श्री मळाई देवी प्रसन्न कुसरुंड असे लिहिलेले असून त्याच्या खाली चौकटीवर लक्ष्मी, गणपती, सरस्वती याचे तोरण लावलेले दिसत आहे. मळाई देवीच्या मंदिर परिसरात या दगडी कोरीव अशा मूर्त्या दिसून येत आहेत. पुढे आल्यानंतर आपणास स्वामी समर्थ आणि गगनगिरी महाराज यांचे फोटो लावलेले या ठिकाणी दिसत आहेत. ही भगवान महादेवांची पिंड दिसत असून या पिंडीवरती फुलं वाहिलेली आहेत. बाजूलाच मारुती आणि गणपती यांच्याही मूर्त्या दिसत आहेत. मळाई देवीच्या मंदिरालगतच या हिरव्या साडी नेसवलेल्या देवींच्या दोन मूर्त्या दिसत आहेत. त्याचे आपण दर्शन घेऊन या. मळाई देवीचे पुजारी यांनी या देवीचे विषयी महात्म्य सांगितले. ते म्हणतात की या देवीला काही लोक नवस करतात. ज्या स्त्रियांना मुलं होत नाहीत अशा स्त्रिया येथे येतात, नवस करतात आणि मुलं झाल्यानंतर त्या नवस फेडतात.
यावेळी अशा स्त्रिया डोंगरावरून पडणाऱ्या पाण्याच्या धारेखाली उभ्या राहतात. धार जर त्यांच्या डोक्यावर पडली तर त्यांना मूल होते अशी आख्यायिका आहे, लोकांची श्रद्धा आहे. आणि ही श्रद्धा पूर्ण झाल्यानंतर असे नवस बोलणाऱ्या स्त्रिया या ठिकाणी येतात आणि आपले नवस फेडतात. हा आहे पावसाळ्यात श्री मळाई देवीच्या कुसरुंड येथील धबधबा. हा धबधबा खाली कोसळताना अतिशय मनोहर आणि सुंदर दिसतो. त्यामुळे पर्यटक या ठिकाणी देवीचे दर्शन घेण्यासाठी आणि धबधबा पाहण्यासाठी भेट पावसाळ्यात देत असतात. या मळाई देवीच्या डोंगरालगतच बाजूला असणाऱ्या एका टेकडीवर हा एक दगड, उंच असा दगड दिसत आहे. हा निसर्गाने केलेला चमत्कार आहे आणि या दगडाशेजारीच ध्वजपताकाही दिसत आहेत. लांबून हे दृश्य अतिशय मनमोहक आणि सुंदर दिसते. त्यामुळे पर्यटक या ठिकाणीही येऊन भेटतात. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.